वळूयात पुढच्या बातमीकडे. धनंजय मुंडे वाल्मिक कराड यांचा थेट संबंध आहे. सर्व पुरावे अजित पवारांना दाखवले. अजित पवारांनी दिलेल्या प्रतिसादावर आपण समाधानी असल्याचं अजित पवारांच्या भेटीनंतर अंजली दमानिया यांनी म्हटलेलं आहे. प्रसार माध्यमांना त्यांनी तशी माहिती दिली आहे. अंजली दमानिया यांनी अजित पवारांची भेट घेतली आणि या भेटीनंतर त्यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. मुंडे, कराड आणि इतरांची चौकशी केली जाईल, दहशतीचा बिमोड करायलाच हवा असं देखील अंजली दमानिया यांनी म्हटलेलं आहे. तर सर्व पुरावे हे अजित पवारांना दाखवले आणि अजित पवारांनी ज्या पद्धतीने प्रतिक्रिया दिलेली आहे, प्रतिसाद दिलेला आहे, त्यावर आपण समाधानी असल्याचं अंजली दमानिया यांनी म्हटलेलं आहे. अजित पवारांच्या भेटीनंतर अंजली दमानिया यांनी प्रसारमाध्यमांकडे आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचा थेट संबंध असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. धनंजय मुंडे वाल्मिक कराड थेट संबंध आहे असं अंजली दमानिया यांचं म्हणणं आहे आणि सर्व पुरावे आपण Ajit Pawar यांना दाखवलेले आहेत असं अंजली दमानिया यांनी प्रसारमाध्यमांना सांगितलंय.
ऑफेन्स आहे आणि इलेक्शन कमिशननी जर ठरवलं तर त्यांचं मंत्रिपदच काय, त्यांची आमदारकी सुद्धा रद्द होईल. आणि हे होताना मला दिसतंय, जर यांनी आज कारवाई केली नाही तर मी सीजेनकडे ऑलरेडी पत्र लिहिलेलं आहे आणि त्यांच्याकडनं याला सुओ मोटो पिटिशन दाखल करून घेण्याची विनंती देखील मी केलेली आहे. आज जे त्यांना मी पेपर्स दाखवले त्याच्यानंतर कुठलीही शंका राहणं शक्यच नाही, कारण त्याच्यात मी सह्यानिशी दाखवलंय, बॅलन्स शीट्स दिल्या आहेत मी त्या कंपन्यांच्या आणि त्याच्यावर त्या बॅलन्स शीटवर धनंजय मुंडेंची सही आहे, राजश्री मुंडेंची सही आहे आणि सरळ सरळ फ्लाय ॲश महाजेनकोकडनं ते विकताना दिसत आहेत, आर्थिक नफा त्यांना मिळतोय आणि ह्या कंपनीमध्ये तिघही आहेत, धनंजय मुंडे आहेत, राजश्री मुंडे आणि वाल्मिक कराड देखील आहेत. त्यामुळे ते काही फक्त कार्यकर्ते नाही किंवा एकत्र काढलेले फोटो देखील नाहीत, हे त्यांचे सरळ सरळ आर्थिक फायदे आहेत ज्याच्यावर सह्या आज त्यांना दाखवल्यावर त्यांची खात्री पटली.